बाबासाहेबांची जयंती म्हणजे मनोरंजनाचा विषय नाही, ही वैचारिक चळवळ आहे, ही धम्म चळवळ आहे, ही भारतीय चळवळ आहे, ही संविधानिक चळवळ आहे. आणि म्हणून फार गांभीर्यानं इथं बसलेले किती माणसं आहेत याच्यापेक्षा ती कोणत्या विचाराची माणसं आहेत याला फार महत्व आहे. बाबासाहेबांची जयंती कुणं करावं, का करावं आणि कधी करावं हे प्रश्न आहे. 14 एप्रिललाच ते बाबासाहेबांची जयंती होत नाही. आदरणीय आमचे गायकवाड साहेबांनी सांगितलं की 125 देशामध्ये गेल्या वर्षीची जयंती झाली होती, 132वी. पण या वर्षीची जयंती म्हणजे 133वी जयंती ही 131 देशामध्ये झाली, म्हणजे वाढ झाली, अजून देश वाढले. म्हणजे एका आंबेडकरांनी जो धम्म स्वीकारला तो मानवतेचा धम्म आहे, माणसाला केंद्रबिंदू मानणारा धम्म आहे. आणि मग माणसाला केंद्रबिंदू मानून जर माणसाचा विकास या विचाराने होत असेल तर तो विचार आमच्या देशाने का स्वीकारू नये? ही विचारश्रेणी पुढे आली आणि म्हणून हा विचार अनेक म्हणजे देशामध्ये जगातला जात आहे. म्हणून आता मी बऱ्याच वेळापासून पाहतोय, आमचे आदरणीय गुळवे सर आहेत, आदरणीय आमचे ढाकणे साहेब, म्हणजे ढाकणे महाराज आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, महाराज आहेत. गुळवे सरांनी असतील किंवा आमचे बालूभाऊ यांचा आग्रह गेल्या 2-3 वर्षापासून दूर गेले का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न. कारण बाबासाहेब तो कोहिनूर हिरा आहे, सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे, जगाने स्वीकारलाय, मग आपल्या जाती का स्वीकारणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपल्या जातीतले म्हणजे काही महाराजे म्हणू आपण त्यांना, ती सुद्धा घरात आहेत, काही मांगाचे म्हणू ती सुद्धा घरात आहेत. बौद्ध तर झालोच नाही आपण, ते मोठा प्रश्न आहे तो, त्याच्यावर आपण पुन्हा बोलू, त्याला वेळ लागतो जास्त. जी महार, मांग, ढोर, चांभार, धनगर, हटकर, कैकाडी, कुणबी, वंजारा, बंजारा, म्हणजे वंजारी समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. आदरणीय महाराज आहेत, ढाकणे सर आले, ही जयंती त्यांनी करायची आहे, बंजारा समाजांनी, वंजारा समाजांनी. आपला तर दिलाय, बहिणाबाई चौधरींनी दिलाय. मग हा विचारच आपल्यापर्यंत पोहोचला नाही. आणि मग बाबासाहेब ही शेवटची स्टेप आहे. आता वारकरी, आपण सगळे वारकरी, मला माहित आहे, मोठमोठे सप्ते आपल्या इथं होतात आणि ते त्याच्यामध्ये आपले काही जात नाही, जात नसतील किंवा जात बी असतील, पण ती त्यांचाच सप्ताह आणि जयंती ह्यांची, पण हे असं काही नाही. वारकरी म्हणल्यानंतर धारकरी आणि वारकरी हे दोन समूह होते. आणि मग वारकरी हा तथागत बुद्धांच्या विचारावर चालणारा हा समूह आहे आणि धारकरी हा बुद्धाच्या विचाराच्या विरुद्ध चालणारा समूह आहे. दोन विचारधारा पुढे आल्या, जशी श्रामण आणि ब्राह्मण ही दोन विचारधारा होत्या बुद्ध काळात. ब्राह्मण आणि श्रामण, श्रामण ही बुद्ध पुरस्कर्ते म्हणजे बुद्धाचे श्रमिक वर्ग जो आहे, कष्ट करणारा वर्ग जो आहे तो श्रामण श्रमिक, आणि ब्राह्मण म्हणजे आयतं खाणारा तुमच्या आमच्या जीवावर.
तो ब्राह्मण होता. तसेच वारकरी आणि धारकरी, वारकऱ्यांनी काय करायचंय तर ही सगळा बुद्ध विचार लोकांपर्यंत पेरायचा. त्यांच्याच शब्दामध्ये मी सांगतो, बाकीचं जास्ती काही बोलत बसणार नाही, कारण तुम्ही बाबासाहेबाचं ऐकलं नाही तर आमचं काय ऐकणार. बाबासाहेब सांगून सांगून थकून गेले, पण त्यांचं ऐकलो नाही, त्याच्यामुळे आमच्यासारख्याचं तुम्ही काय ऐकणार नाही. आत्ता जर माईक चालू असतं तर कदाचित त्या आपल्या गावात असणारा जो वंजारी समुदाय आहे, जे वंजारी बांधव घरात बसून आहेत, ज्या भगिनी घरात बसून आहेत, जे जे ज्येष्ठ माणसं आमच्या घरात बसून आहेत, ज्यांच्या डोक्यातली जातीयता अजून गेलेली नाहीये, त्यांच्यापर्यंत हा विचार जाणं गरजेचं होता. आणि म्हणून आजच्या प्रसंगी काही विचार जी आपल्या संतांनी आम्हाला सांगितले. संत नामदेव काय म्हणतात बघा. संत नामदेव म्हणतात, पांडुरंगा तुझसाठी इतर लोभ झाले तुच्छ, पांडुरंगा तुझसाठी इतर लोभ झाले तुच्छ, तुका म्हणे घ्यावी अखंड समाधी प्रेम बोधी बुडोनिया. तुका म्हणे घ्यावी अखंड समाधी प्रेम बोधी बुडोनिया, बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. नामदेव महाराज काय म्हणले, आम्ही बुद्धाचे अवतार होऊन संत इथं झालेलो आहोत. दुसऱ्याचं कुणाचं नाव घेतलं का नाही. मग आता नामदेवाच्या अभंग तर आपण शब्दामध्ये म्हणतो, पण बुद्धाचा एकही विचार येत नाही. जातीवाद कुठून आलाय? हा जातीवाद ब्राह्मणांनी तुमच्यामध्ये पेरलाय. 18 पगड जातींना एकत्र न येऊ देणे हे त्यांचं षडयंत्र आहे. आणि म्हणून सप्ताह हा विचारांचा असतो, सप्ताह हा निवळ रामायण आणि महाभारताचा नाही. तुम्ही बघा, रामायण एका दिवशी वाचलं जाते, पण अभंग रोज म्हणले जाते. पण आम्ही अभंगाचे अर्थ आम्हाला समजून सांगण्यात आले नाहीत आणि म्हणून ह्या सगळ्या भानगडी आहेत. दुसरी एक संत आहे आपली, संत जनाबाई. ती काय म्हणते बघा, संत जनाबाई म्हणते, होऊन या कृष्ण कंस वधियेला, आता बुद्ध झाला माझा सखा. सखा म्हणजे कोण? भाऊ. ती भाऊ झाला. बुद्ध जर माझा भाऊ झाला, संत जनाबाईचा झाला, तर जनाबाईला मानणाऱ्या लोकांचे सगळे आपण भाऊ आहो ना, ते आपल्या बहिणीच आहेत. म्हणून संत जनाबाईला मानणाऱ्यांनी सुद्धा बुद्धांकडे वळलं पाहिजे, बुद्धांच्या विचाराकडे वळलं पाहिजे, बाबासाहेबांकडे वळलं पाहिजे. त्यानंतर संत बहिणाबाई काय म्हणते बघा, कलियुगाचा जो हरी आहे, बुद्ध रूपधरी, म्हणजे बुद्धाचा त्याने अवतार घेतला, रूप घेतले आणि तुकोबा शरीर प्रवेशला, म्हणजे तुकारामाच्या शरीरामध्ये त्याने प्रवेश घेतला. म्हणजे तुकारामाला सुद्धा त्यांनी काय केलं, बुद्ध केलं. आणि पुढं मग तुकारामच काय म्हणतात बघा, पुढं तुकारामच म्हणतात. मग आता ज्या बहिणाबाईला तुकारामात बुद्ध दिसला, ते तुकाराम म्हणतात, बुद्ध अवतार माझी या आद्रष्टा, बुद्ध अवतार माझी या द्रष्टा, मौन मुखे निष्ठा धरिली, तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. म्हणजे जर तुम्हाला बुद्ध व्हायचं असेल तर तुम्हाला शुद्ध व्हावे लागेल. माझ्यामध्ये ज्यांना बुद्ध दिसला तर माझ्यामध्ये शुद्धत्व निर्माण झालं, म्हणून माझ्यामध्ये त्यांना बहिणाबाईला बुद्ध दिसलेला आहे. हा विचार संत तुकारामांनी तुमच्या समोर मांडला. याच तुकारामाला गुरु कोणी मानले?
छत्रपती शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनी गुरु मानलं आणि संत तुकारामाच्या विचारावर जसं जिजामातेनं शिवाजी महाराजांना त्या तुकारामाचे अभंग ऐकवले, तुकारामाच्या कीर्तनामध्ये पाठवलं, म्हणून एक शिवाजी घडला आणि त्यांनी तुमच्या सगळ्या बहुजनांच्या, तुमच्या आमच्या जीवावर एक स्वराज्य निर्माण केलं. आणि स्वराज्य हे मावळ्यांचं राज्य, तुमच्या सगळ्या 18 पगड जातींचं राज्य होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानतो. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलांनी काय केलं? संभाजीराजेंनी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. तो ग्रंथ तर तुम्ही वाचा. जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, हा म्हारा मांगाचा ढोरा चांभाराचा विषयच नाही आहे. तुम्हाला तर हे शत्रूच वाटते, पण त्या छत्रपती शिवाजी मानणाऱ्या सर्व मराठा बांधवांनी जे काही इतर समुदाय आहेत, तसं तर आम्ही तर मानतो, तो तर आमचा आदर्श आहे. परंतु ज्यांनी डोक्यावर घेतले, कर्मठ, अतिशय कर्मठ करून ठेवले, हिंदुत्व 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 या नावाखाली ज्यांनी फार देशाचा सत्यानाश केलेला आहे, अशा लोकांनी तरी शिवाजी महाराजांच्या मुलाचं ऐकलं पाहिजे. छत्रपती संभाजीराजांनी बुद्धभूषण हा ग्रंथ त्यांनी लिहिला किंवा काय आम्ही लिहिला नाही, तो वाचा. त्याच्यामध्ये काय तथागताचे विचार आहेत आणि ते कसे तुम्हाला तारक आहेत हे त्यांनी सांगितलं. बरं, छत्रपती शिवाजी महाराजाला पुन्हा गुरु कोण मानलं? तर महात्मा फुलेंनी. महात्मा फुले काय आपले आहेत का मारा मांगा ढोरा चांभाराचे? ते आहेत माळ्याचे. मग माळ्याने गुरु कोणाला मानलंय? एका तुमच्या म्हणण्यानुसार मराठ्याला, म्हणजे मराठा समाजाच्या शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराजांना गुरु मानलं आणि 1000 ओळींचा पोवाडा लिहिला. 1000 ओळी म्हणजे जे ज्याच्यातून की छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गायलं जाईल असा एक पोवाडा लिहिला आणि ते तुमच्या समोर ठेवलं की छत्रपती शिवाजी राजे हे लोकहिताचे राजे कसे होते. या महात्मा फुलेंना गुरु कोणी मानलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महात्मा फुलेची जात काही एक आहे का? बाबासाहेब महाराचे, महात्मा फुले माळ्याचे, शिवाजी महाराज मराठ्याचे. त्याच्यानंतर ज्यांनी गुरु मानलं ते तुकाराम महाराज वारकरी, कुणबट, तेव्हा कुणबट म्हणायचे, कुणबी, त्यांनी गुरु मानलेले संत जनाबाई ह्या इतर जाती. आणि ते मग पुन्हा गेलं बुद्धाकडे. बाबासाहेबांना गुरु कोण मानलं? तर ते गुरु मानलं आपल्या अण्णाभाऊ साठेंनी. त्यांनी सांगितलं जगबदल घालून गाव मग सांगून गेले भीमराव, त्यांनी त्यांना गुरु मानलं. ही सगळी साखळी पुन्हा इथे येऊन का थांबली? कारण वरचे सगळे उच्च जातीचे होते आणि खाली आलेले हे दोन तेवढे नीच जातीचे होते. विचार एकच आहे. बाबासाहेबांनी जर गुरु मानलं नसतं तर बुद्धा तर आताही आपण वारकरी महाराज म्हणजे महाराज आपण बुद्धांना सुद्धा विष्णूचा अवतार मानतोच की नवा अवतार. मग नवा अवतार म्हणून तरी तो स्वीकारला पाहिजे होता ना. ठीक आहे, तो बुद्ध म्हणून नका स्वीकारू, पण विष्णूचा नववा अवतार आहे आणि विष्णूच्या नंतर नववा अवतार हा तुमच्या घरात असला पाहिजे, त्याचे विचार तुमच्या घरात असला पाहिजे. आणि हा विष्णू नव्या अवतारात जन्म घेतो तथागत बुद्धाच्या रूपाने, हा सांगतो की या विश्वामध्ये देव नाही. तुम्ही ऐका, आमचं नका, विष्णूच ऐका.
विष्णू काय म्हणतो, या विश्वात देव नाही. म्हणजे विष्णू म्हणजे कोण? तथागत बुद्ध नवव्या अवतारामध्ये सांगतात की हे जग जे आहे अत्तदीप भव, तुम्हाला तुमचं जीवन प्रकाशित करायचंय, तुमच्या आयुष्यामधला अंधार हा कोणी दूर करणार नाही आणि म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनाचा शिल्पकार बनायचा हा संदेश बुद्ध देतात. मी तुम्हाला वाचवायला येणार नाही, मी काही देव नाही, तुम्हाला काय आहे ते तुमचे तुम्ही हातपाय चालवायचे. आणि हा विचार जेव्हा पुढे येतो तेव्हा माता माऊल्यांनो एक सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की मग ही जी आहे बुद्ध विचाराची चळवळ बाबासाहेबांनी तुमच्याच खांद्यावर का टाकली? त्याला बदलवता येते. बाबासाहेब तिथंच म्हणू शकले असते इथले महार, मांग, ढोर, चांभार, SC, ST, OBC आणि मायनॉरिटी हे सगळे बुद्धिस्ट होतील. का सांगू शकत नव्हते? एक विचार जर त्यांनी त्या नागपूरमधून घोषणा केली असती तर बऱ्याच जातींचा ज्यांच्यावर बाबासाहेबांचा प्रभाव होता ज्या ज्या जातीवर ते ते सगळेच बुद्ध झाले असते. पण बाबासाहेब तेव्हाच म्हणले की मला बुद्ध कसा नको आहे, जबरदस्तीचा बुद्ध नको, त्यांना स्वतः स्वीकारलं पाहिजे, स्वतः तो शुद्ध झाला पाहिजे. नाही तर आता सुद्धा मी अगोदर जे बोललो ना, महार सुद्धा बुद्ध नाहीत, असं गैरसमजात राहू नका सगळे बाकी इतर जातींनी की महार म्हणजे बुद्ध आहेत. जर बुद्धत्व तुमच्यामध्ये आले नसेल, राहणीमान शुद्ध नसेल, वाणी तुमची शुद्ध नसेल, चालण्याचं बोलण्याचं तुम्हाला भान नसेल. बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही किती चाललो याला महत्व नाही, कोणत्या दिशेने चाललो याला फार महत्व आहे. समजा मला अहमदपूरला जायचं आणि मी चाललो किनगावकडे इकडे चाललो, मला अहमदपूर जवळ पडेल का? मग आता तुम्ही कोणत्या दिशेने चाललो, तुम्हाला बुद्धाकडे जायचंय तर बुद्धांनी सांगितलेले पंचशील जे आपण आता बोललो, त्रिशरण म्हणजे तीनदा आपण त्यांना शरण जातो, पण पंचशील ही आम्हाला कळलं पाहिजे. ती वेगळ्या भाषेत आहे, तुम्हाला फक्त वाचून दाखवलं जाते, त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. प्राण्यांची हत्या करू नये, चोरी करू नये, खोटं बोलणे, व्याभिचार करू नये, दारू पिऊ नये, सुपाऱ्या खाऊ नये. ही म्हणतेच फक्त सुपाऱ्या खाऊन म्हणते, दारू पिलेली म्हणते. दारू पिऊन बाबासाहेबांच्या जयंतीत नाचते. भगवानरावांनी फार सुंदर सांगितलं, बाबासाहेब नका मला डोक्यावर घेऊ नका, मला डोक्यात घ्या. मला माहित नाही, पण आमच्यापैकी इथं जे काही शिकलेले सवरलेले लोक आहेत, हा सगळे अडाण्यांचा काही प्रश्नच नाही, पण शिकलेल्या सवरलेल्या लोकांना तुम्हाला वाटत असेल अडाण्याला की बाबासाहेब मेलेत 1956ला, बाबासाहेब मेले नाहीत, बाबासाहेब रोज आम्हाला बोलते. तुम्हाला वेळ पाहिजे ना बाबासाहेबांना बोलायला, तुम्ही गेलो तर पाहिजे त्यांच्याकडे, रोज बोलते ते. एक बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक लिहा, 56 पुस्तक बाबासाहेबांनी त्यांच्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेले आहेत. एक तरी पुस्तक आहे का तुमच्या घरात? संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, वाचा. बाबासाहेब बोलते त्याच्यात, काय गरज आहे. बुद्ध आणि धम्म बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, वाचा, त्याच्यात सांगते. आणि म्हणून मला रोज बाबासाहेब बोलतात, मी बाबासाहेबांचं ऐकतो. जीवनरावनी बाबासाहेबांचं ऐकलं, आमच्या आदरणीय गुळवे सरांनी बाबासाहेबांचं ऐकलं, त्यांनाही बोलले, ते ऐकले. तुमच्या स्वप्नात वेगळेच येते, अंगात बी येते बऱ्याच जणांच्या, ते त्यांना त्याच ऐकू येते, यांचं काय येत नाही कळत. आता फक्त राहिलंय काय, तुमचे केस मोकळे सोडून झुलायचं. बाबासाहेब तर अंगात येतात आमच्या बी.
आमच्या बी अंगात आता जयंती डीजेच्या पुढे येते. बऱ्याच बाया पुरी तिथं अंगात आल्याचाच प्रकार आहे. तुम्ही कशासाठी काय करू लागलो आपण? विचाराची जयंती साजरी झाली पाहिजे. तुम्हाला वाटत असेल आता हे बोलवून घेऊन उगाच आहे का नाही तर, पण आम्हाला विचार करायची गरज आहे. आता जर मला रमाई, भीमाई, बुद्ध, फुले, शाहू तुमच्यामध्ये दिसतात त्या लहान लेकरांमध्ये. अरे हे लेकरच घडले पाहिजे ना. भगवानरावांनी सांगितलं की शिक्षण फार महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हणले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शेळ्या मेंढीचं नाही. जे कोणी पिल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे घरातच गुरगुर आले पिऊन. जे कोणी पिल एवढंच ऐकलं त्यानं, शिक्षण ऐकलंच नाही. ते दारू प्याले आणि घरात गुरगुर आले. जे कोणी पिल ते गुरगुरल्याशिवाय. बाबासाहेब म्हणले जे कोणी पिल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आता एखाद्याचं कुणाचं तर समजा मला गावातल्याची बघायचे, एक पाटलं त्याला पाजवलं की ते बघते जाऊन, म्हणून त्याला पाजवलं ते गुरगुर आले तिथं जाऊन. त्यासाठी बाबा ही करू नका ना, बंद करा. शिक्षण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही म्हणजे ते स्वस्थ बसणार नाही. लोकांच्या इथं जाऊन त्याच्या म्हणजे शेण काढणार नाही, त्याच्या इथल्या लेकराच्या संडास धुणार नाही, म्हणजेच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कुठेही जाईल, कंपनीत जाईल, स्वाभिमानानं राहील आणि स्वाभिमानानं काम करेल, असा तो बाबासाहेबांचा विचार. आणि संघर्ष करा म्हणले. आम्ही शिकलो, संघटित बी व्हायला हवं, पण संघर्ष करायला हवं. समजा इथले सगळे बौद्ध एक होणार आणि वंजारी समाजासोबत संघर्ष, वंजारी समाज सगळा एक होणार, बौद्धांशी संघर्ष. ही कशासाठी? तुम्ही आम्ही सगळे एक आहोत. आम्हाला गावामध्ये इतके दिवस लहानाचे मोठे, आता हे म्हातारे माणसं झाले, तुम्ही इथं राहू दिल्याशिवाय झालेत का? याला काय कष्ट होते का? बरेच जण म्हणते हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में, आणि एकाच गावात राहते. आता मग वेगवेगळे गाव व्हायला पाहिजे होते आतापर्यंत. जर इथला बौद्ध खतरेमध्ये असेल, खतऱ्यात असेल, धोका असेल वंजारी समाजापासून, तर बौद्धांचे वेगळे गाव व्हायला पाहिजे होते. बौद्धांपासून वंजाऱ्याला खतरा असेल तर वंजाऱ्यांचे वेगळे गाव व्हायला पाहिजे होते. असं कधीच या देशात घडलं का? नाही. म्हणजे तुम्ही आम्ही एक आहोत, बाहेरचे येऊन भांडणं लावतो. गावातलं भांडणच नसते. कोणतरी येते, काहीतरी सांगते, अमकच करा, मी तुमच्या संघ, हे सगळं राजकारण आहे आणि राजकारणाला बळी पडू नका. एक नम्र विनंती. काहीच नाही. बाबासाहेब तुम्हाला सांगितलेत, तुमच्या एका मताची किंमत ही फार मोठं शस्त्र आहे. पेन आणि मत. ह्याच्या अगोदरचे देव सगळे शस्त्र घेऊन होते, तलवारी, धनुष्यबाण, कोणता तरी हत्यार, असले सगळे हत्यार. पण बाबासाहेबांच्या हातामध्ये हत्यार नाही तर पेन दिलाय त्यांनी तुमच्या हातात. ती शस्त्र जरूर घ्या. आणि बाबासाहेब म्हणले की ही शस्त्र मी तुमच्या हातात देत आहे. म्हणजे हे मतदान मिळण्याच्या अगोदर या देशातला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, परंतु बाबासाहेबांनी तुम्हाला शस्त्र दिलं मताचं, आणि तेव्हापासून हा राजा राणीच्या पोटातून जन्माला येत नाही तर तुमच्या बोटातून जन्माला येत. एवढी ताकद बाबासाहेबांच्या विचारात. तुमचं बोट जिथं दबल त्या बोटात ताकद आहे जन्म घालायची, राजाला जन्म द्यायची. अगोदर त्या ब्रह्माच्या मुखातून आले, पायातून आले, नाभीतून आले, पण आताचा राजा कुठून येते माय? बोटातून जन्माला येते. की बोटातून जन्म घेणारा राजा कसा असला पाहिजे तुम्ही ठरवा. आता तुमच्या घरातलं लेकरू कसं असावं हे जर ठरवत असाल तर तुमच्या गावचा सरपंच कसा असावा. आमच्या आदरणीय ताई ग्रामपंचायत मेंबर आहेत तरी खाली बसले. हा बाबासाहेबांचा विचारच नाही ना.
सर, बाबासाहेबांचा विचार काय, महिलांना 50% आरक्षण बाबासाहेब कशाला दिलं? खाली बसायला. हा तर मनुवाद झाला. बायांनी चुलीच्याच पुढे राहायचं, घरातच बसायचं, बाहेर निघायचं नाही, पुरुषांसोबत राहायचं नाही. मग बाबासाहेबांचा विचार कुठं आहे 50%? मग हा तुम्ही तर अजून पुन्हा मनुवादाकडे चाललो. म्हणून ही डोक्यातून काढून टाका. जेवढा पुरुषांना अधिकार आहे तेवढाच महिलेला अधिकार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करेन, त्या ताईंचाही सत्कार झाला पाहिजे. त्या ग्रामपंचायत मेंबर आहेत. तुमचे सगळे प्रश्न उद्या इथं सभागृह बांधायचे तर आम्ही बांधून देणार नाही, त्यांनीच बांधून देणार आहे. तुमचे सरपंच इथं नाहीत आज, सरपंचाला सुद्धा निमंत्रण पाहिजे होतं. तुम्ही बोलत बोलत बौद्धवाड्यातील या म्हणून लागतो तर गावातीलच या म्हणायचं. बाबासाहेब गावाचे आहेत, आपल्या बौद्धांचेच नाहीत. म्हणून काही ज्या गोष्टी आहेत त्या आमच्यापासून आता आम्हाला बदल केला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा जयंत्या कायम होत राहणार आहेत. फक्त त्या विचाराच्या जयंत्या झाल्या पाहिजे. अनेक बोलण्यासारखे बरेचसे विषय आहेत बोलायला. वामनदादाचे जे विचार होते की भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, उत्तर तुझ्या मुलाचे सारेच चोख असते, उत्तर तुझ्या मुलाचे सारेच चोख असते. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. तुम्हाला संध्याकाळच्या मिरवणुकीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मिरवणूक शांततेत काढा. दारू पिणाऱ्याला घरात कोंडून टाका. म्हणजे लेकरू असेल तर माईनं कोंडायचं, म्हणजे नवरा असेल तर बायकोनं कोंडायचं, आणि बाप असेल तर नवरा म्हणजे ते बायको लेकरं सगळ्यांनी मिळून कोंडायचं, बाहेरून कुलूप लावायचं, मिरवणुकीत जायचं. धिंगाणा होत नाही, काहीच होत नाही. एवढा आजच्या प्रसंगी संदेश देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.